आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. इच्छुक उमेदवारांनी मतदारसंघात संपर्क वाढवण्याबरोबरच आपल्याला तिकीट कसे मिळेल यासाठी कंबर कसली आहे. राजकीय पक्ष मेळावा घेण्यावर भर देण्यात येते. यामधून इच्छुक उमेदवारांना जनतेसमोर प्रेझेंट केलं जाते. नुकत्याच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये अनेक इच्छुकांनी आपली मते मांडली. मात्र हा मेळावा गाजवला तो सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी. 3 पंचवार्षिक लढवल्याने होनमोरे यांच्याबद्दल मतदारसंघात सहानुभूतीची लाट आहे व कायम संपर्कात असणारा उमेदवार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळेच नागरिकांनी त्यांना प्रथम पसंती दिली आणि त्यांच्या विजयाची तुतारी वाजली असं म्हणावं लागेल. बाळासाहेब होनमोरे यांची एंट्री होताच तुतारी वाजू लागल्या. या कृतीमुळे राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह नजरेत पुन्हा आले. त्यामुळेच पटवर्धन हॉल येथे झालेला राष्ट्रवादीचा मेळावा बाळासाहेब होनमोरे यांनीच गाजवला अशीच जनतेत चर्चा आहे.
आज राष्ट्रवादी शरद पवार गटाची मिरज विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवार परिचय मेळावा आयोजित केला होता. याच्यामध्ये मी पूर्ण ताकदीनिशी कसे निवडणूक लढवणार आहे. मी 5 वर्षामध्ये नव्हे तर 15 वर्षामध्ये या भागाचे नाव जुळलेले आहे आणि या भागाचा एक विश्वासू पाईक, या भागाचा भूमिपुत्र मी आहे. या भागातल्या समस्या अगदी गल्लीपासून मिरज शहरापर्यंत, शेतापासून वाडी वस्तीपर्यंत सगळ्या समस्येची मला जाण आहे. आणि हे करत असताना मी इलेक्शनच्या 2024साठी पूर्ण तयारीविषयी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहे. मला खात्री आहे, कारण गेल्या वेळेला मला फक्त 15,000 मतं जर पडले असते तर मी आमदार झालो असतो. गेल्या वेळेला यंत्रणा कमी होती, प्रचारासाठी कोणी आलं नव्हतं, इलेक्शन सोडून दिले होते, पण इलेक्शन लोकांनी हातात घेतले होते. आताचे इलेक्शन सुद्धा लोकांनी हातात घेतलेले आहे. त्यामुळे मला विजयाची खात्री आहे आणि सर्व ताकदीनिशी मी ही निवडणूक जिंकणारच आहे आणि समोरचा भाजपचा पाडाव ह्या जनशक्तीच्या जोरावर करणार आहे.